आर आर न्यूजमध्ये आपलं सर स्वागत. हिंगणगाव तालुका हातकणंगले येथील प्रतीक दादासाहेब पाटील या युवकाचा पोटदुखीचा त्रास होत असल्याने कोल्हापूर येथे उपचार घेत असताना मृत्यू झाला. प्रतीक पाटील याची उच्च शिक्षणासाठी अमेरिका येथील आर्लिंग्टन टेक्सास युनिव्हर्सिटीमध्ये निवड झाली होती. चार दिवसांनी तो अमेरिकेला जाणार होता, परंतु नियतीच्या मनात काही वेगळेच होते. दोन ते तीन दिवसापूर्वी त्याला पोटदुखीचा त्रास होऊ लागला. गुरुवारी सकाळी त्याची तब्येत जास्तच बिघडून त्याचा मृत्यू झाला. कमी वयाचा व आपल्या करिअरची मोठी संधी अगदी काही दिवसांमध्येच मिळणार होती, परंतु अचानकपणे त्याचा मृत्यू झाल्याने उच्च शिक्षणासाठी अमेरिकेला जाण्याचे स्वप्न संधी जवळ येऊनसुद्धा अपुरेच राहिले. त्यामुळे नागरिकांच्यातून हळहळ व्यक्त होत आहे. प्रतीकच्या पश्चात आई वडील, बहीण असा परिवार आहे. पाटील कुटुंबियावर कोसळलेल्या या दुःखाचा डोंगर सावरण्यासाठी गावातील नागरिकांच्या व ग्रामपंचायतीच्या वतीने गावातील सर्व व्यवहार बंद ठेवून आठवडा बाजारही बंद ठेवण्यात आला. गाव बंद ठेवून श्रद्धांजली वाहण्याच्या आव्हानाला प्रतिसाद देत गावातील सर्वच व्यावसायिकांनी आपले व्यवहार बंद ठेवून श्रद्धांजली वाहिली. मुख्य चौक, मुख्य रोड वर शुकशुकाट निर्माण झाला होता. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.